भगव्या ध्वजास्तव लढू रणी शत्रू मारू, झुंजोनी लाख समरे आम्ही धर्म तारू. घालीन खड्ग कधी कधी ठेवणार, शिवपुत्र पाईक आम्ही जग जिंकणार.
या 19व्या श्लोकाचा अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे शिवछत्रपतींनी आणि शूर मावळ्यांनी प्राणाहून प्रिय असणाऱ्या भगव्यासाठी रणमैदानात लाखभर लढाया शत्रूशी झुंजून, तर शंभूराजांनी बलिदान देऊन हिंदवी स्वराज्य वाचवले, तसेच हिंदवी स्वराज्याचा, देव, देश व धर्माचा घास घेऊ पाहणाऱ्या हरामखोर गिधाडांना या दोन पितापुत्रांनी जन्मभराची अद्दल घडवली. शिवछत्रपतींचे आणि शंभूराजांचे असे मत होते की खडग ही आई भवानीचे रूप आहे. ते एकदा म्यानातून बाहेर पडले तर सर्व महिषासुरांचा नाश करूनच शांत झाले पाहिजे. जोवर आपण शत्रूचा नाश.